काहीतरी एक कागद हातात घेतला म्हणजे झाला, हा अध्यादेश आला. बघा, हा अध्यादेश आला. लेखाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही. म्हणतो झाला. कशाला बसता? मिळालं ना तुम्हाला? आज 4 दिवस झाले आहेत, या राज्यामध्ये उन्माद सुरू आहे. डीजे वाजवला जातो रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत. जे जे ओबीसीचे लोक आहेत त्यांच्या घरासमोर शिवीगाळ केली जाते. आम्ही जिंकलो, आम्हाला मिळाला. काय चाललं मग? उपोषण कशासाठी? आणि मी तर सांगितलं आता उपोषण करणार आहेत तर आमचे आता सेक्रेटरी काय आणि आणखीन कोण काय आणि कोण काय आता ताबडतोब निघतील. ताबडतोब बोल, तुला काय पाहिजे बोल, ताबडतोब तयार. हा घे GR, हा घे अध्यादेश, हे घे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.